काळे आपणास विनंती करतो की आपण स्वागताचा स्वीकार करावा. या ठिकाणी श्री प्रकाशजी लोखंडे सर या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील. मी विनंती करतो की आपण स्वागताचा स्वीकार करावा. सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय छायाताई कुलकर्णी आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आदरणीय श्री नंदू अण्णा पाटील काळे, दूध उत्पादक संघाचे सहकार क्षेत्र ज्यांनी तळागाळापासून जाणलेलं आहे असे आदरणीय नंदू अण्णा पाटील काळे, त्याचप्रमाणे डाएटचे वरिष्ठ प्रपाठक क्लास 1 ऑफिसर आदरणीय उज्ज्वलजी करवंदे साहेब आपणास विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करावा. श्री लोखंडे सर या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील. यानंतर आमच्या मार्गदर्शिका वक्तृत्व कौशल्य कलेमध्ये ज्यांचा हातखंडा आहे अशा भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेश अध्यक्ष आदरणीय रेखाताई कुलकर्णी आपणास विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करावा. कल्पनाताई लोखंडे या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील. यानंतर नगराध्यक्ष श्री सूरजजी लोळगे यांचं स्वागत चिरंजीव अथर्व प्रकाश लोखंडे या ठिकाणी करतील. गटशिक्षण अधिकारी सन्माननीय श्री केदार साहेब मी आपणास विनंती करतो की स्वागताचा स्वीकार करावा. श्री संतोष गव्हाणे साहेब या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील. आदरणीय श्री केदार साहेब. यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय श्री अनिलजी कुदाट साहेब यांचं स्वागत श्री अजय पोरवाल यांनी करावं अशी मी विनंती करतो. श्री अजय पोरवाल या ठिकाणी अनिलजी कुदाट साहेब यांचं स्वागत करतील. श्री विलास शेठजी पहाडे मी आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थान ग्रहण करायचं आहे. श्री मुश्ताक शेख सर शिक्षण विस्तार अधिकारी यांचं स्वागत श्री मस्के सर यांनी करावं अशी आपणास विनंती. यानंतर मराठवाडा चेंबर्स अँड कॉमर्स असोसिएशनचे माजी अध्यक्ष सुप्रसिद्ध व्यापारी माननीय कल्याण शेटजी भरकसे साहेब यांचं स्वागत या ठिकाणी श्री अजयजी पोरवाल करतील.
सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी छायाताई कुलकर्णी यांचं स्वागत सौ कल्पनाताई लोखंडे मॅडम आपण करावं अशी आपणास विनंती. श्री उचित सर, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख. यानंतर जैन इंग्लिश स्कूलचे सर्वेसर्वा आदरणीय श्री विलासजी पहाडे साहेब यांचं स्वागत श्री अजयजी पोरवाल यांनी या ठिकाणी करावं. सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी श्री फासटे सर यांचं स्वागत श्री प्रमोद पोपटे, आपणास विनंती आहे की आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्याकरता समोर यायचं आहे. सोमनाथ दादा परदेशी, माजी नगराध्यक्ष, बऱ्याच वेळचा आम्ही तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो, परंतु देर से आहे लेकिन दुरुस्त आहे. Welcome, आपण व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर अमरावती विद्यापीठामध्ये ज्यांचा अभ्यासक्रम स्वीकारला गेला, ज्यांचं साहित्य स्वीकारलं गेलं, असे आदरणीय प्राध्यापक संतोष तांबे सर यांचं स्वागत या ठिकाणी श्री मस्के सर यांनी करावं अशी आपणास विनंती आहे. तांबे सर, आपण स्वागताचा स्वीकार करावा. मस्के सर. आपल्या विद्यापीठामध्ये ज्यांच्या साहित्याची निवड झाली, एकदा जोरदार टाळ्या. आपल्या लोकांचं कौतुक आपण करायचं असतं, त्यांच्या साहित्याची निवड झालेली आहे. यानंतर आताच या ठिकाणी उपस्थित झालेले माजी नगराध्यक्ष माननीय सोमनाथ दादा परदेशी यांचं स्वागत करण्याकरता मी सचिन भाऊ उंडाळे यांना या ठिकाणी आमंत्रित करीत आहे. सचिन भाऊ, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. उचित सर यांचं स्वागत करण्याकरता मी सुभाष शिंदे सर यांना या ठिकाणी आमंत्रित करीत आहे. शालेवान नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय किशोरजी चव्हाण साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थान ग्रहण करायचं आहे. विजू शेठ पापडीवाल यांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. शालेवान नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन श्री किशोरजी चव्हाण, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थान ग्रहण करायचं आहे. किशोरजी चव्हाण साहेब, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थान ग्रहण करावं.
मी सन्माननीय श्री नाथभाऊजी पोरवाल यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन आदरणीय श्री किशोरजी चव्हाण यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. श्री नाथभाऊ पोरवाल यांचं स्वागत नाथभाऊ पोरवाल यांच्या हस्ते या ठिकाणी किशोरजी चव्हाण यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री विजूशेठ पापडीवाल, मी आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थान ग्रहण करावं. श्री विजूशेठ पापडीवाल, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. स्वागत करण्यासाठी मी माजी नगरसेवक दिलीप मगर यांना या ठिकाणी आमंत्रित करीत आहे. कृपया आपण विजूभाऊ पापडीवाल यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आजचा एक मुख्य सत्कार असा राहणार आहे. खरं तर मुलाच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव पाहण्याचं भाग्य लाभणं हे प्रत्येक आईचं खूप मोठं सौभाग्य असतं. आज लोखंडे सरांच्या आदरणीय आई या ठिकाणी आहे. मी लोखंडे सर, श्रीवसव लोखंडे सर, ज्येष्ठ शिक्षक श्री रावत सर यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. तत्पूर्वी लोखंडे सरांच्या मातोश्री सुभद्राबाई नामदेव लोखंडे यांचा आपण आशीर्वाद घ्यावा. श्रीवसव लोखंडे सर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या मातोश्रीचा आशीर्वाद, हा खूप एक आनंदाचा क्षण, निरोपाचा क्षण म्हटल्यावर आनंदही असतो, थोड्याशा वेदनाही असतात. संत तुकाराम महाराज खूप सुंदर वर्णन करतात, कन्या सासुराशी जाय मागे परतून पाहे. आणि हाच खूप सौभाग्याचा हा क्षण आहे. रावत सर या ठिकाणी आले आहेत. मी मिटकर सरांना विनंती करतो की आपण रावत सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.